नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. sayli ला मोठ्या दिमागामध्ये डिवसणाऱ्या प्रियाला आता sayli चांगलीच धडा शिकवणार आहे. तर इथे आता प्रियाने sayli च्या विरोधात आखलेला डाव हा प्रियाच्या चांगलाच अंगलट येणार आहे. कारण ज्या वेळेला sayli ही हे सगळं करण्यासाठी स्वतःच्या घराला वाचवण्यासाठी इतके सगळे प्रयत्न करत असताना मुद्दामच आपली प्रिया तिला डिवसते, त्याचप्रमाणे प्रिया ही मुद्दाम रविराजकडून नोटीस पाठवते. आता याचाच राग arjun आणि sayli या दोघांनी आलेला आहे. त्यामुळे आता अर्जुनने पूर्णपणे प्रियाला अडकवण्याचा प्लान केलेला आहे. आणि कोर्टामध्ये आता ज्यावेळेला दामिनी ही अर्जुनचा आत्मविश्वास डगमगवायला बघत असते, त्याच वेळेला आता arjun पूर्ण आत्मविश्वासाने तिला सांगतो की काही झालं तरीही ही केस ही मी जिंकणार आहे, कारण सत्याचाच विजय होणार आहे. म्हणून आता प्रिया ही तोंड पाडून उभी असते. तिला काहीच माहीत नसतं अर्जुनने आता प्रियाच्या विरोधात जे जे काही पुरावे कशाप्रकारे कोर्टामध्ये सादर करणार आहे हे सगळे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, आतापर्यंत मालिकेत आपण पाहिलं की sayli ही तरल्याप्रमाणे पिक्चला न जाता घरी पूर्णाची काळजी घेण्यासाठी आलेली असते आणि इथे पुन्हा एकदा प्रियानेच sayli आणि पूर्णाजीमध्ये काडी पेटवलेली असते, कारण काही झालं तरी पूर्णाने sayli चा स्वीकार करू नये अशी तिची इच्छा असते. परंतु पूर्णाजी ठरल्याप्रमाणे sayli वर चिडते देखील. पण इथे आता या सगळ्याचा प्रियाला खूप मजा वाटत असते. sayli ही पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, मला ठाऊक आहे काहीही झालं तरीही तुम्ही तुमच्या sayli ला कधीही इतका वेळ रागवू शकणार नाहीत. तुम्ही तुमच्या sayli वर प्रत्येक वेळेला प्रेमच करत आला आहात आणि तेच करताय. तुम्ही कितीही दाखवत असाल की तुम्ही अर्जुना आणि sayli वर चिडताय, परंतु तुमच आमच्यावर किती प्रेम आहे हे आम्ही जाणतो. पूर्णाजी, प्रत्येक वेळेला तुम्हाला आमची काळजी लागलेली असते, हो ना? काहीही झालं तरीही तुम्ही आमच्यासाठीच प्रत्येक वेळेला देवाकडे प्रार्थना करता, मला मान्य आहे. पूर्ण कुटुंब एकत्र राहावं अशी तुमची सदैव इच्छाशक्ती असते, परंतु काही झालं तरीही तुमचा हा मान, तुमचा हा शब्द मी कधीही मोडू देणार नाही. आणि त्याच वेळेला आता पूर्णाजीला sayli बरोबरचे सगळे एक क्षण आठवत असतात, जेव्हा पूर्णाजीच्या वाढदिवसाला कशाप्रकारे sayli ने मिठी मारून पूर्णाजीला आपस करून घेतलेलं असतं आणि sayli ला सगळ्या घराच्या किल्ल्या या पूर्णाजीने स्वतःच्या हाताने दिलेल्या असतात. हे सगळे sayli ला आणि पूर्णाजी दोघींनाही आठवत असतं, परंतु मुद्दामच प्रिया या सगळ्यामध्ये आग लावण्याचा प्रयत्न करते. काही झालं तरीही sayli आणि पूर्णाजी दोघी एकत्र यायला नको म्हणून हाच विचार तिच्या डोक्यामध्ये सुरू असतो. त्याच वेळेला आता पूर्णाजी अगदी मायाळू नजरेने sayli कडे बघत असते, कारण sayli च्या डोळ्यात पाणी असतं आणि प्रत्येक वेळेला तिला कुटुंब एकत्र बांधून ठेवायचंच असतं. अशा डोक्यातच विचार sayli चे चालू असतात आणि म्हणूनच आता इथे हे सगळं होत असताना प्रिया मात्र टेन्शनमध्ये आलेली असतं की ही म्हातारीने हिला माफ करू नये, कारण काही झालं तरीही हिने जर माफ केलं तर पुन्हा सगळं या sayli च्या हातात जाईल याचीच प्रियाला भीती असते आणि sayli ला घरातून काढून टाकता येणार नाही हे प्रियाला कळत असतं. म्हणूनच आता इथे ती सगळा डाव रचत असते आणि मुद्दामच आता पूर्णाजीलाच प्रिया म्हणत असते की पूर्णाजी, काही झालं तरीही तुझ्या डोक्यात गोष्टी चालू आहेत ना, त्या तशाच राहू देत, हा तू अगदीही कुठलाही दुसरा विचार करू नको, कारण तू कोणावरही अशा प्रकारे भाळू नकोस, काही झालं तरीही या सगळ्या गोष्टी अशाच चालू राहणार आहेत. त्यावेळेला मग आता हे ऐकल्यावर पूर्णाजी पुन्हा भानावर येते आणि म्हणते की हे बघ sayli, तू कितीही खोटं बोलण्याचा प्रयत्न कर आणि आम्हा सगळ्यांना तू मनवण्याचा प्रयत्न कर, परंतु एक गोष्ट ही नक्की, काही झालं तरीही तू आम्हाला अशा प्रकारे गुळात घेऊ शकत नाहीस. परंतु sayli ला मनातल्या मनात चांगलंच माहीत असतं की पूर्णाजीच तिच्यावर खूप प्रेम आहे, म्हणूनच sayli आता घालतच असते, कारण तिला कळतंय की पूर्णाजीला रागवताही येत नाहीये, कारण पूर्णाजीच प्रेम हे sayli वरच्या रागापेक्षा हे कमीच असतं हे तिला कळतं. sayli म्हणते, हे बघा पूर्णाजी, मला ना चांगलंच माहिती तुम्ही माझ्यावर कितीही चिडताय असं दाखवलत ना तरीही तुमच्या आतमध्ये खूप माया आहे आणि ती माया मला चांगलीच कळते आणि जी माया मी कधीही कमी होऊ देणार नाही. आणि हे सगळं आता मुद्दाम प्रिया तिथे बघत असते. प्रियाला आता हे बघवत नसत, ती विचार करते की किती काही झालं तरीही ही sayli काही गळूसारखी पूर्णला चिकटूनच बसलेली आहे, या म्हातारीला ही सोडतच नाहीये असा मनात ती विचार करते. आता पूर्णा आजी म्हणते की आहे प्रिया, मी माझ्या रूममध्ये आहे असं म्हणून ती रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेला इथे आता sayli ही मनातच म्हणते की पूर्णाजी, मी जाणते तुम्ही कधी माझ्यावर चिडू शकत नाही, म्हणून तुम्ही इथून निघून गेलात. आता तिथून प्रिया गपचूप निघून चाललेली असते आणि sayli म्हणते की काय ग काय, म्हणजे आता तुला वाटलं असतं की पूर्णाजी माझ्यावर चिडतील, मला ओरडतील किंवा काहीतरी दुसर बोलतील, बरोबर ना, परंतु तुझ्या मनासारखे झालेच नाही. बघितलं, पूर्णाजीला माझ्यावर चिडता देखील आलं नाही. मला याचा एकच अर्थ कळतो की पूर्णाजी माझ्यावर कधीही रागवू शकत नाहीत, त्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, परंतु तू जे हे काही वागतेस ना ते मला नक्कीच कळतंय की तू जे काही करतेस ते अजिबातच न पटण्यासारखं आहे, आमच्यामध्ये काडी लावण्याचा प्रयत्न करतेस ना तू, परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेव, काही झालं तरी तू तुझ्या इराद्यांमध्ये सफल होऊ शकत नाहीस असं सरळ sayli तिला बोलते आणि मग प्रिया अगदी तोंडात मारल्यासारखे तिथून निघून जाते. तर मित्रांनो, दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अर्जुनने अगदी हुशारीने साक्षीबद्दलचे जे पुरावे असतात ते मिळवलेले असतात इन्स्पेक्टर सावंत यांच्या मदतीनेच. आता या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणूनच आता arjun आणि चैतन्य दोघेजणही खूप आनंदात असतात, कारण काही झालं तरी त्यांना हे जे सगळे काही पुरावे आहेत ना ते पुरावे हे आता मिळालेले असतात. म्हणून साक्षी शिखरे हिला आता पूर्णपणे अडकवायचं, त्यांच्याच बरोबर प्रियाला अडकवायचं हे सगळं आता ठरलेलं असतं आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या असतात. आता इथे सावंत यांनी चांगलेच त्या मॅनेजरकडून पुरावे मिळवून घेतलेले असतात.
आता arjun चैतन्य ठरवतात की जेव्हा कोर्टामध्ये आता दामिनीच्या विरोधात ही सगळी फाईल आपण उभी करायची आणि हे तिकीट साक्षी शिक्रहीने कसे काढले, त्याचबरोबर मिसेस sayli आहेतच. मिसेस sayli या सगळ्या गोष्टींचा सगळा पुरावा मांडतील. त्याचप्रमाणे आश्रमातली ती मुलं आणि नंतर मग आश्रमातला जो स्टाफ आहे ते सगळेजण या गोष्टीचा कबुली जवाब देऊ शकतील की काहीही झालं तरीही आपण या सगळ्या गोष्टी या कोर्टात सिद्ध करू शकतो. काही झालं तरीही आपण लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी मांडू शकतो, असं सगळं आता इथे ठरलेलं असतं. आणि नंतर arjun घरी येतो. घरी येत नाही तोपर्यंत दामिनीची नोटीस त्याला आलेली असते आणि दामिनीची नोटीस आल्यामुळे इथे आता arjun हा टेन्शनमध्ये आलेला असतो. परंतु मनातल्या मनात त्याला कुठेतरी माहिती असतं की या सगळ्या गोष्टी या तो बरोबर हँडल करेल, कारण त्याला चांगले चांगलेच पुरावे आता साक्षी आणि प्रियाच्या विरोधात सापडलेले असतात. आणि इथे महिपत मात्र खूपच टेन्शन फ्री असतो. त्याला दामिनीने पटवून दिलेलं असतं की काही झालं तरीही मी आता ही केस पूर्णपणे हलवणार आहे आणि त्याला विश्वास बसलेला असतो की आता माझी ही केस आहे ती केस लवकरच माझी जी मुलगी आहे ती जिंकणार आणि या सगळ्यामध्ये साक्षीला मी अडकू देणार नाही, कारण दामिनीने तसं वचनच दिलेलं असतं. शिवाय दामिनी आजपर्यंत कोणतीही केस हरलेली नसते आणि त्याच्यामुळे आता या सगळ्याच कॉन्फिडन्समुळे ते लोक खूप जास्त हवेत असतात. काही झालं तरी आपण काहीच करू शकणार नाही आणि arjun त्याच्याकडे तर आता काही पुरावे पण नाहीयेत असंच आता त्याला कळत असतं, परंतु त्यांना कुठे माहिती असतं की अर्जुनने आता कोणते आणि काय काय पुरावे मिळवलेले आहेत. तर इथे रविराज मात्र आता केस टाकलेली असते, त्यामुळे त्यालाही त्या खटल्यामध्ये हजर राहणं हे गरजेचं असतं, कारण त्याने साहिलीच्या विरोधात आणि अर्जुनच्या विरोधात केस टाकलेली असते की माझ्या मुलीचा विनयभंग करण्याचा म्हणजेच तिची प्रायव्हसी ही लीक करण्याचा प्रयत्न केला गेला आहे, म्हणून आता त्यालाही केसमध्ये हजर राहायला लागणार असतं. तर इथे रविराज हा तसं फोन करून तन्वीला देखील सांगतो आणि ती म्हणते की बापरे, म्हणजे आता मलाही इथे जावं लागणार आहे की काय खरंच त्या केसमध्ये आणि या सगळ्यामध्ये मला खूप टेन्शन येतं. आता sayli ची नेमकी काय हालचाल चालू आहे हे प्रियाला बघायचं असतं. मधुभाऊ हे आता रूममध्ये असतात आणि sayli त्यांना येऊन सांगते की मधुभाऊ उद्या कोर्टची हिअरिंग आहे आणि त्यामुळे उद्या कोर्टात जावे लागणार आहे. मधुभाऊ घाबरतात आणि म्हणतात की सयू खरंच बाळा या सगळ्याचा नग खूप कंटाळा आलाय, या सगळ्या कोर्टाचं कधी संपणार आहे, मला काहीच कळत नाहीये, काय हे माझ्या मागे लागले. तेव्हा मग आता sayli म्हणायला लागते की हे बघा, अजिबात घाबरू नका मधुभाऊ, काय आहे ना काही झालं तरीही आपण या सगळ्या गोष्टी उद्या व्यवस्थित हँडल करूया आणि arjun सर आहेत ना, ते सगळं व्यवस्थित बघतील, त्यांच्याकडे पुरावे आहेत, ते दाखवतील, असं सगळं आता ती म्हणत असते. परंतु साहिलीला कळतं की बाहेर ना कोणीतरी बघतंय, म्हणूनच ती बघण्यासाठी जाते. तेवढ्यातच प्रिया तोंड आवळून तिथून निघून जाते, कारण तिला कळतं की आता इथे जर मी थांबले तर sayli पुन्हा माझं कानफाड फोडेल, म्हणून प्रिया तिकडून गुपचूप निघून गेलेली असते. आता arjun आणि sayli दोघांनीही ठरवलेलं असतं की घरी काही गोष्टी आपण डिस्कस करायच्याच नाहीयेत, कारण ही प्रिया ही नजर रोखूनच असणार आहे. आता दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि इथे arjun आणि दामिनी समोरासमोर आमनेसामने असतात.
सगळी मीडिया, सगळे पत्रकार जमलेले असतात, कारण ही आतापर्यंतची सगळ्या आता पॉप्युलर केस रंगलेली असते. कारण दामिनी ही कधीही केस न हरलेली एक वकिली, खूप हुशार आणि कर्तबगार. त्याचप्रमाणे arjun सुभेदार हा आताच्याच काळातला डॅशिंग यंग वकील, जो ही आतापर्यंत कधीही केस हरलेला नाही. अशा केसमुळे आता सगळी पब्लिक अगदी जमलेली असते. सगळे मीडियावाले सगळे अगदी जमून त्यांचे फोटो काढत असतात. सुरुवातीला दामिनी arjun समोर येते आणि ती अगदी तडफदार पद्धतीने त्याच्यासमोर गॉगल वगैरे काढून उभी राहते. म्हणते की यस मिस्टर arjun सुभेदार, पहिल्यांदा आज तुला भेटण्याचा योग आला नाही, म्हणजे तुझ्याबद्दल खूप ऐकले होते खरं, परंतु आज पहिल्यांदाच बघितले, माझ्या विरोधात उभा आहेस, खूप मोठी डेअरिंग केलीस तू. तेव्हा arjun आता गालातच हसत म्हणतो की काय ना मिस दामिनी, काय ना, मी सत्याच्या बाजूने उभा आहे आणि सत्याच्या बाजूने उभा राहायला कुठल्याही प्रकारच्या डेअरिंगची गरज नसते, फक्त गरज असते ती स्वतःवरच्या कॉन्फिडन्सची आणि माझा स्वतःवर भरपूर कॉन्फिडन्स आहे. मी जी केस घेतली आहे ती व्यक्ती खरी आहे आणि माझा अशील खरा आहे, त्याच्यासाठीच मी लढतोय आणि लढत तर राहीन. माझ्याकडे ज्या काही गोष्टी असतील किंवा नसतील, परंतु माझ्याकडे आत्मविश्वास आहे, त्या बळावर मी ही केस नक्की जिंकेन. त्याच वेळेला आता दामिनी देशमुख म्हणायला लागते की arjun सुभेदार ठीक आहे, म्हणजे तू आत्ताचा यंग मुलगा आहेस ना, त्याच्यामुळे तुझ्या या गोष्टी तोंडून तशा शोपून दिसत नाहीयेत की आत्मविश्वास वगैरे, परंतु मी आता तुला एक चॅलेंज देते की ही ज्या केसमध्ये तू उभा आहेस ना, या केसमधला तुझ्या एक एक जो काही पुरावा असेल तो असा मी समोर धुडकावून लावेल आणि तुझं तुलाही कळणार नाही की तुझा पुरावा नक्की काय आहे आणि कुठल्या गोष्टीसाठी संबंधित आहे. मी या सगळ्या गोष्टी अशा धुडकावून लावेन की तुझं तुलाच कळणार नाही आणि काय मी दामिनी देशमुख आहे, तुझ्यापेक्षा खूप जास्त अनुभव आहे मला आणि म्हणूनच या केसमध्ये जिंकणार तर मीच आहे. फक्त तुझा जो आत्मविश्वास आहे ना, तो आता या माझ्या वाक्यानंतर डगमगू देऊ नकोस बरं का, असं ती म्हणायला लागते. आता इथे sayli पण घाबरलेली असते, कारण साहिलीला कळलेलं असतं की ही दामिनी देशमुखी खूप मोठा प्रकरणमध्ये म्हणजे arjun सरांना हरवू शकते की काय. तर इथे दामिनीच्या बाजूने रविराज आणि प्रिया हे असतात आणि रविराज तिच्याच बाजूने उभा असतो, कारण त्यानेही तिच्यावर म्हणजेच प्रियाच्या बाबतीतून sayli आणि अर्जुनवर खटला केलेला असतो आणि त्यांना नोटीस पाठवलेली असते. या सगळ्यावरून आता इथे ते दोघेही कोर्टामध्ये हजरच असतात. तेव्हा मग दामिनी म्हणते की काय arjun सुभेदार, म्हणजे तुमची बोबडी वळली असे वाटते. तेव्हा arjun म्हणतो की नाही, अजिबात नाही, माझी बोबडी किंवा काही अजिबात वळू शकत नाही, कारण मी सत्याचा चालकरी आहे आणि सत्य हे माझ्यापासून कधीही वेगळं होऊ शकत नाही आणि मी माझ्या वडिलांसाठी म्हणजेच माझ्या सासऱ्यांसाठी लढतोय आणि ते सत्याचे आहेत आणि ते किती खरे आहेत हे माझं मला माहिती. त्यामुळे दामिनी देशमुख आपल्याला भल्याच राहील की आपण इथे काही बोलत न बसता डायरेक्ट कोर्टात बोललो तर ते योग्य राहील नाही का. त्यावेळेला लगेच ती म्हणते की yes yes Arjun Subhedar, you said it right, आपण कोर्टातच बोललेलो बरं राहील आता.
तर ही आपली पहिली भेट झाली, आता पुढे तू मला ओळखलंस नशील, आपण कोर्टामध्येच एकमेकांना चांगले ओळखू शकू, बरोबर की नाही असं म्हणून आता दामिनी ही त्याला म्हणते की ठीक आहे, तुझ्यातला आत्मविश्वास असाच कायम राहो, अशी मी तुला बेस्ट लक विश करते, ऑल the best असं आता ती त्याला शेक हँड करत त्याला बोलत असते. आणि त्याच वेळेला आता तो तिच्याकडे बघतच राहिलेला असतो आणि म्हणतो की yes wish you the same, आणि तोही तिला ऑल the best असे विश करतो. आणि त्यानंतर इथे आता कोर्टामध्ये सगळेजण जमलेले असतात, तिथून दामिनी निघून गेलेली असते आणि arjun तिथल्या तिथे उभा असतो. त्याच्या डोक्यामध्ये थोडे विचार यायला लागतात की इथे आता या दामिनीच्या बाजूने रविराज आणि तिथे प्रिया देखील आहे, मग या सगळ्या गोष्टी नेमक्या काय चालल्यात. तर इथे arjun हा टेन्शनमध्ये असताना तिथे sayli असते. sayli च्या डोळ्यात जरासे पाणी येते आणि sayli घाबरत म्हणते, arjun सर आता या दामिनी देशमुख समोर आल्या त्यावरून मला जरासं घाबरल्यासारखं झालं, इतर कोणताही वकील असताना तर मला काहीच वाटलं नसतं, परंतु ही जी वकील आहे त्यामुळे मला जरास डगमगल्यासारखं वाटत आहे. त्यावेळेला arjun म्हणतो की हे बघा मिसेस sayli, काही घाबरण्याच कारण नाहीये, तुम्हाला माहिती आहे ना, आणि आपल्यासमोरला आता सगळा देणारी आहे, तुम्हाला फक्त ज्यावेळेला मी बोलवेन त्यावेळेला तुम्हाला कोर्टामध्ये तेच सांगायचं आहे, जो सगळा काही मुगच्या दिवशीचा म्हणजेच ज्या दिवशी गुन्हा घडलेला आहे, विलासचा मर्डर म्हणजेच 13 जानेवारी 2023 त्या दिवशी जे काही घडले ते सगळं तुम्हाला कोर्टमध्ये बोलायचं आहे, म्हणजेच तो मूव्ही तिकीट्सची वेळ किंवा ते सगळं, आणि आपण आपले बाकीचे पण मेंबर्स बोलावलेत, त्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाहीये. आपण ते सगळ्यावरून हे सिद्ध करू शकतो की प्रियाचा याद्यामध्ये पूर्ण संबंध आहे आणि त्याच्याप्रमाणे जे काही प्रियाचे आपण रेकॉर्ड मिळवलेत ना त्यावरून तुम्ही अजिबात काळजी करू नका. आता sayli पण बिंदास झालेली असते, कारण अर्जुनने तिला योग्य हिंट दिलेली असते की आपल्याला कोर्टमध्ये या वेळेला काय करायचं आहे. तेव्हा मग चैतन्य arjun सगळे काही अगदी लढण्यासाठी तयार झालेले असतात. हो, त्यांची एक लढाईच असते आणि त्या लढाईमध्ये त्यांना जिंकायचं असतं. आता arjun हा उभा राहतो. arjun म्हणतो की माय लॉर्ड, मी arjun सुभेदार आजच्या दिवसामध्ये या केसमध्ये दामिनी देशमुख यांनी या मला हिअरिंगसाठी नोटीस पाठवली आहे आणि त्यासाठीच आपण इथे जमलेलो आहोत. आणि मग दामिनी देशमुख बोलायला सुरुवात करते की हो, सुरुवातीला तर मला आता काहीच बोलायचं नाही, फक्त एकच सांगायचं आहे की हा जो कटला आहे या केसमध्ये मी नवीन आहे, माझी अशी साक्षी शिखरे हिला या सगळ्या गोष्टींमध्ये अडकवण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठीच मी या सगळ्या गोष्टींच्या म्हणजेच या सगळ्या गोष्टी पडताळणार आहे. आता arjun सुभेदार हे जे काही पुरावे कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहेत ते पुरावे यांनी आता कोर्टासमोर मांडावेत, म्हणजेच मग मला पुढे बघता येईल की मला काय करायचे आहे ते. त्याच वेळेला आता arjun हा तिचे बोलणे अगदी निरखून ऐकत असतो, कारण त्याला या सगळ्या गोष्टी अगदी शांततेने घ्यायच्या असतात. प्रत्येक गोष्टी त्याला आता चांगल्याच हुडकावून लावायच्या असतात. सुरुवात अर्जुनने केलेली असते. arjun नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे प्रियाला सगळ्यात पहिले समोर आणतो. आता arjun हा तिथे प्रियाला समोर उभा करतो. प्रिया घाबरलेली असते. प्रिया मनात म्हणते की झालं, या अर्जुनने सगळ्यात पहिले मलाच टार्गेट केलं. तेव्हा arjun सुभेदार म्हणतो की यस, प्रिया मीन्स तन्वी किल्लेदार, सॉरी तन्वी अश्विन सुभेदार, म्हणजेच तुम्ही आत्ताच्या तन्वी सुभेदार नाही का? आता प्रिया मात्र इथे घाबरलेली असते. arjun बोलायला सुरुवात करतो की हे बघा तन्वी सुभेदार, मला सांगा ज्या दिवशी विलासचा मर्डर झाला होता त्या दिवशी तुम्ही नेमक्या कुठे होतात? तेव्हा मग ती म्हणते की हे आपण किती वेळा तरी बोलून झालेलो आहोत. त्याच वेळेला मग आता तो म्हणतो की नाही, मला हा पुन्हा बोलायचा आहे. त्यावेळेला मग आता ती सांगते की त्या दिवशी खरं तर मी घरीच होते, कारण आश्रमामध्ये मूव्हीचे तिकीट्स काढले होते, परंतु माझं डोकं दुखल्यामुळे मी पुन्हा आले आणि नंतर मग मी तिकडे गेले, म्हणजेच मी घरी होते. तेव्हा मग arjun म्हणतो बरोबर तुमचं डोकं दुखत होतं आणि तुम्ही बरोबर विलासला घेऊन आलात. तेव्हा ती म्हणते की हो, माझ्याबरोबर कोणीतरी असायला हवं, म्हणूनच मला तसं सांगितलं की तू तिकडे जा. मग तो म्हणतो बर ठीक आहे, तुम्ही तसं सांगितलं, मग नेमकं काय घडलं, म्हणजे मूव्हीचे तिकीट्स वगैरे कोणी काढले होते आता? असा प्रश्न विचारल्यावर तिला धक्काच बसतो. तर ती म्हणते की मूव्हीचे तिकीट्स कोणी काढले होते म्हणजे मीच काढले होते, कारण आमच्या आश्रमाला काहीतरी वर्ष पूर्ण झाली होती, म्हणूनच आम्ही ठरवलं होतं की सेलिब्रेशन करण्यासाठी ते नेहमीसारखं सेलिब्रेशन न करता आपण छान पिक्चरमध्ये जाऊया असं आम्ही ठरवलेलं आहे, म्हणून आम्ही पिक्चरला गेलेलो. त्यावेळेला मग आता इथे तो म्हणतो की बरं ठीक आहे, म्हणजे तुम्ही तिकीट्स काढले होते. तेव्हा ती म्हणते की हो, तिकीट्स मीच काढले होते. तेव्हा लगेच मध्येच दामिनी म्हणते की एक मिनिट मिस्टर arjun सुभेदार, मला सांगा या सगळ्यामुळे तुम्हाला काय सिद्ध करायचं, तुम्ही वेळ घालवता असं नाही वाटत कोर्टाचा? arjun म्हणतो नाही, अजिबात वाटत नाही मला असं, कारण या सगळ्याचा संबंध मी तुम्हाला सांगतो. तेव्हा मग आता ती गप्प बसते आणि पुढे arjun बोलायला सुरुवात करतो. त्याच वेळेला मग आता ती सांगायला सुरुवात करते की एक गोष्ट ही नक्की आहे की काही झालं तरीही arjun हा बोलतोय याच्यामध्ये काहीतरी तथ्य. तेव्हा मग लगेच आता तो म्हणतो की हे बघा तन्वी सुभेदार, माझ्याकडे असा एक पुरावा आहे ना, हे जे सिद्ध करू शकतो की तुम्ही जे तिकीट्स काढलेत ना ते तुम्ही न काढता तुम्हाला कोणीतरी काढून दिलेत आणि हे सगळा जो मर्डर आहे ना तो प्री प्लॅन्ड होता. हे जे काही घडले ना खरं तर तुम्हाला मारायचं होतं मधुभाऊ यांना, परंतु मेले विलास आणि त्यांचा खून केला साक्षी शिखरे यांनी. तेव्हा मग प्रिया गडबडते. तेव्हा तो म्हणतो की यस माय लॉर्ड, माझ्याकडे असा पुरावा आहे आणि हा सगळा प्लॅनिंग होता. ही प्रिया ही तिकडे आश्रमामध्ये जाणं हे सगळं प्लॅनिंग नव्हतं, तिचं काही डोक वगैरे दुखलं नव्हतं. आता त्याच वेळेला मग आता इथे arjun बोलायला सुरुवात करतो की माय लॉर्ड, हा बघा, हा 13 जानेवारी 2023चा डेटा त्या दिवशी झाला होता विलासचा मर्डर आणि त्याच दिवशी विलासच्या मर्डरच्या दिवशी साक्षी शिखरे हिने स्वतः हे तिकीट्स काढून दिले होते आणि हे 8 तिकीट्स तिने स्वतः काढून दिले आणि त्या सगळ्याचा ऑनलाईन पेमेंट वगैरे केलं होतं. हे सगळे त्याची डिटेल्स आहेत असं म्हणून कोर्टा डिटेल्स देतो आणि ते पाहिल्यावर आता इथे पूर्ण कोर्ट हादरत. आता इथे महिपत पूर्णपणे तिथेच गळून गेलेला असतो. काही झालं तरीही मोठा पुरावा आपल्या मुलीच्या विरोधात पुन्हा एकदा सापडलाय आणि या सगळ्यात प्रिया सामील, त्यामुळे प्रिया पण अडकलेली असते. आता sayli ला बोलावलं जातं. sayli पण कोर्टात बोलते की हो माय लॉर्ड, बरोबर आहे, त्या दिवशी मूर्च्या दिवशी प्रिया घरी निघून गेली आणि ती त्यावेळेला बरोबर विलासला कस घेऊन गेली. आम्ही बाकीचे लोकही जायला बघत होतो, परंतु ती फक्त विलासला घेऊन गेली. याचा अर्थ हा सगळा प्लॅनिंग होता. विलासच्या मदतीने मधुभाऊंचा काटा त्यांना काढायचा होता आश्रम मिळवण्यासाठी, परंतु ते न करता त्या दिवशी विलासचाच खून करण्यात आला. हे सगळं आता कोर्टामध्ये क्लिअर झालेलं असतं. आणि sayli म्हणते की त्या दिवशीच मी सगळ्यात जवळून उदाहरण आहे ते म्हणजे साक्षी हे सगळं करायला मदत करती आणि हे सगळं प्रियानेच आम्हाला सगळ्यांना अडकवण्यासाठी तिथे मधुभाऊंच्या म्हणजे आश्रमामधून पूर्णपणे सगळ्यांना खाली केलं आणि हा सगळा प्रकार घडला. आता प्रिया मात्र गडबडते, खूप घाबरते आणि मग arjun पुढे सांगतो की एवढंच नाही, या प्रियाच्या विरोधात आणखीन पुरावे आहेत आणि जे व्हिडिओ ज्याबद्दल खटलाला करण्यात आला होता ना माझ्या बायकोवर आणि माझ्यावर म्हणजेच रविराज यांनी केस टाकली, आता ते केसमधले जे व्हिडिओ आहेत ना ते पुन्हा आम्ही रिकव्हर केले आणि ते रिकव्हर केल्यानंतर आमच्या समोर असं आलंय की हे जे काही घरात ती वागते ना तर ती महिपतशीच फोन करते आणि महिपतच बरोबरचे रेकॉर्ड वगैरे सगळे काही आमच्या जवळ आहेत असं म्हणून arjun सगळे रेकॉर्ड सगळे व्हिडिओज कोर्टामध्ये देतो. तर इथे दामिनीच तोंड पडलेलं असतं. आता काय बोलावं काय नाही हे दामिनीला काहीच कळत नाही. ती पूर्ण आता गडबडून गेलेली असते आणि या सगळ्यामध्ये तिला खरंच खूप टेन्शन आलेलं असतं. प्रिया देखील आता गप्प असते, रडण्याशिवाय तिच्याकडे काहीच उरलेलं नसतं. आता arjun म्हणतो की हे बघा, काही झालं तरीही माय लॉर्ड हे सगळे इतके पुरावे माझ्याजवळ आहेत, हे सिद्ध करू शकतात की साक्षी शिखरे हिने खून केलाय, त्याचबरोबर प्रिया म्हणजेच ही तन्वी सुभेदार हिने या सगळ्यांना मदत केलेली आहे. आता या सगळ्या मिळून सगळ्यांनी मिळून हे सगळं केलंय. आता मात्र कोर्टला आता हे मान्य करावंच लागतं की या सगळ्यामध्ये साक्षी आणि प्रियाचा हात आहे. आता इथे पूर्णपणे घाबरलेली असते, काय करावं काय नाही हे तिला काहीही सुचत नाही. ती पूर्ण टेन्शनमध्ये असते, कारण तिला या सगळ्यामधून या सगळ्या खटल्यामधून सुटण्याच्या ऐवजी ती पुन्हा एकदा एका पुराव्यावरून अडकलेली असते आणि तिच्याबरोबर एक नाही तर दुसरी म्हणजे प्रिया देखील अडकलेली असते. रविराजच तोंड बंद होतं, कारण आपल्या मुलीच्या बरोबर जो इतका ठामपणे उभा होता त्या रविराजला कळून चुकत की माझी मुलगी ही चुकली आहे आणि इतके तिच्या विरोधातले पुरावे पाहून त्याचंही आता मत बदललेलं असत आणि तोही आता arjun आणि sayli च्या बाजूने होतो. तर आता नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं रंजकतेच ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.